नांदेडच्या बिलोली तालुक्यातील अटकळी येथे खुलेआम दारू विक्री केली जाते आणि गेल्या कित्येक दिवसांपासून या गावात अवैध अशी दारू विक्री चालू असल्यामुळे गावात वाद वाढलेले आहेत. त्याबरोबरच तरुण मुलं सध्या व्यसनाच्या अधीन जात आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती अटकळी येथील महिलांनी दारूबंदीच्या विरोधात आक्रमक अशी भूमिका घेतली. त्यांच्याशी बातचीत करतायत आमचे प्रतिनिधी तानाजी शेळगावकर. तेव्हा थेट जाऊयात पाहण्यासाठी.
मारुती भालेराव, राहणार अटकळी. दारूबंदी करण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन आलेले आहे शंकरनगरला. त्यांनी अजून काही बी परिणाम आम्हाला दिलेला नाही निरोप. त्याच्यामुळं आज काय निरोप आहे ते आम्हाला कळवा. आमचं पुढचा मार्ग आम्हाला सर्व समजते, काय करायचं काय नाही ते समजे महिला मिळून आम्ही करणार आहोत.
बाय गौतम शेरे, राहणार अटकळी. 3 दिवस झाला अर्ज देऊन रिप्लाय आला नाही आम्हाला अजून. गाडी पण आली नाही. दारू विकणं चालूच आहे. 3 दिवस झाला आलं नाही. त्याच्यामुळं आम्ही अर्ज पुन्हा SP ऑफिसला जाणार, मोर्चा काढणार, उपोषण धरणार. दारू बंद करायची म्हणजे करायची. गावात दारू कुठं चिकली नाही पाहिजे. दारू बंद करण्यासाठी महिला बचत गटाच्या बाया, जेवढे बाया आहेत तेवढे बाया घेऊन आम्ही मोर्चा काढणार.
अनुसाबाई महादेव भालेराव. दारूसाठी आम्ही गेल्या शंकरनगरला गेल्या, तिथं जाऊन आल्या. पोलीस कुणीच आलं नाही चौकशीला. आतापर्यंत एक पोलीससुद्धा गावात आलं नाही. आता त्याच्यामुळं आम्ही सर्वांना अजून महिला सगळ्याच जमा गोळा झाल्या. आता आम्हाला जर होत नसेल तर आम्ही जाते आता वरी. हो, त्याच्या पुढं नाही गेलं तर पार आम्ही उपोषणाला बसत्या.
उपसरपंच, ग्रामपंचायत कार्यालय अटकळी. आज या ठिकाणी ग्रामपंचायतच्या समोर महिला बचत गटाच्या माध्यमातून दारूबंदीसाठी ज्या महिला आलेल्या आहेत त्या महिला यापूर्वी 3 दिवसापूर्वी पोलीस स्टेशन ग्रामपंचायतीने निवेदन दिले होते. त्यानंतर या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतला येऊन सुद्धा त्यांनी निवेदन दिलेले आहे. ग्रामपंचायतकडून अवैधरित्या होणारी दारूबंदी करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केलो, पण अद्यापपर्यंत दारूबंदी झालेली नाही. आणि महिलांनी पुढाकार घेतल्यानंतर आम्ही सुद्धा महिलांना पाठिंबा दिलो की दारूबंदीसाठी आम्ही जे सहकार्य लागेल ते सहकार्य करण्यासाठी आम्ही तयार आहोत. आजच आम्ही मासिक मिटिंगमध्ये एक ठराव घेऊन पोलीस स्टेशनला आम्ही देणार आहोत आणि त्यामुळं गावातली दारूबंदी होणं आवश्यक आहे. या दारूमुळे शारीरिकदृष्ट्या लोकांचं आर्थिक नुकसान तर होतच आहे, पण शारीरिक नुकसानसुद्धा होत आहे. दारूमुळे आज दवाखान्यामध्ये 2-3 पेशंट खाटेवर आहेत. हे गावकऱ्यांना जाणीव असूनसुद्धा गावामध्ये अवैधरित्या दारू विक्री होत आहे. पोलीस प्रशासन याकडे लक्ष द्यावं. पोलीस प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे असे प्रकार घडत आहेत असं आम्हाला वाटतंय. त्यामुळं गावातल्या दारूबंदीसाठी महिलांनी जे उपक्रम हाती घेतलेला आहे ते अतिशय चांगला उपक्रम घेतलेला आहे आणि आम्ही त्यांना धन्यवादसुद्धा दिलेला आहोत की हा उपक्रम शेवटपर्यंत नेऊन गावातली दारूबंदी झाली पाहिजे. दारूबंदी होणे आवश्यक आहे. दारूबंदीमुळे गावाची सुधारणा होते ही आम्हालाही जाणीव आहे. या माध्यमातून आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत, एवढंच मला सांगावंसं वाटतं.
गायकवाड, राहणार अटकळी. अटकळी गावामध्ये दारू विक्री खूप प्रमाणात चालू आहे. त्यामुळे आम्ही सर्व महिलांनी ठरवले दारू बंद करायचे. आम्ही पोलीस प्रशासनाकडे निवेदन केले आहे 3 दिवसापासून. आणखी त्याचा काही रिप्लाय आला नाही. आणखी प्रशासनाची गाडी पण आलेली नाही. सध्या खुलेआम दारू आणखी चालूच आहे विकणे. त्यामुळे आम्ही सर्व महिलांनी ठरवले की दारू बंदच करायची. यावर जर काही कारवाई जर केली नाही तर आम्ही सर्व महिलांनी मोर्चा काढू. याचे परिणाम आमच्या मुलाबाळांवर होत आहे, शिक्षणावर होत आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी ठरवले की दारू बंद करायची. दारू जर बंद झाली नाही तर आम्ही कुठंपर्यंत पण मोर्चा काढू. परत आम्ही SP ऑफिसपर्यंत जाऊ. सर्व हे लेकरा बाळांवर परिणाम होत आहे. त्यामुळे आम्ही दारू बंद करायची ठरवली महिलांनी. आम्ही गावात घरोघर जाऊन महिलांना गोळा करून दारूबंदीसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि आमच्या या प्रयत्नासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे. पोलीस प्रशासन आणखी आम्हाला काही रिप्लाय केला नाही, त्यामुळे त्यांना पण विनंती आहे की त्यांनी गावात येऊन आमच्याकडे लक्ष चौकशी करून पुढील आम्हाला वाटचालीला मोकळी द्यावी. आम्ही कुठंपर्यंत पण काही करायला तयार आहोत.